Navapur express न्यूजचा दणका. रंगावली नदीकाठची सुरक्षा भिंत कोसळली, प्रशासनाने तातडीने केली बॅरिगेटिंग्स. Navapur शहरातील रंगावली नदीच्या काठालगत बांधण्यात आलेली सुरक्षा भिंत कोसळल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या घटनेमुळे परिसरातील रहिवाशांमध्ये सुरक्षेची चिंता निर्माण झाली असून नागरिकांनी तातडीने प्रशासनाने उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली होती. या संदर्भात नवापूर एक्सप्रेस न्यूजने बातमी प्रसारित केल्यानंतर नगर परिषद प्रशासनाने तातडीने हालचाल केली. कोसळलेल्या संरक्षण भिंतीच्या जागी तात्काळ बॅरिगेटिंग करून अपघात टाळण्यासाठी उपाययोजना करण्यात आल्या आहेत. यामुळे नागरिकांना यामुळे नागरिकांनी दिलासा व्यक्त करत प्रशासनाचे स्वागत केले असले तरी भविष्यात अशी घटना टाळण्यासाठी कायमस्वरूपी आणि मजबूत उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. नवापूर एक्सप्रेस न्यूजचा प्रभाव पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.